तर नमस्कार मित्रांनो, मी आपला ओमकार शिंदे गावाकडचे volgवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आज तुम्हाला माझं दुकान दाखविणार आहे. दुकान कशा प्रकारे आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखविणार आहे. तर मी काय व्यवसाय करतो, माझं शिक्षण किती झाले व माझं दुकान कशा प्रकारे आहे मी तुम्हाला आज दाखविणार आहे. ह्यातून वेळ काढून मी यूट्यूबचे व्हिडिओ काढत असतो. तुम्हाला ते व्हिडिओ आवडतात, लाईक करतात, त्याबद्दल सर्वांचा मी आभार आहे. मी राहणार तेरगावचा आहे. संत गोरोबा काका इथले तेरगाव हे माझे तेरगाव आहे आणि मी राहणार इथला आहे. तर ही माझं दुकान आहे मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमधनं दाखवतो. हे माझं सर्व दुकान आहे, माझं लॉन्ड्रीचं दुकान आहे. कपडे ड्रायक्लिंग, टार्च वगैरे मी सर्व करतो, कपडे इस्त्री करतो. तर असा माझा व्यवसाय आहे. तर मी तुम्हाला बाहेरलं वातावरण दाखवतो. तर ही सर्व जी गाळे दिसते तरी गाळे ही आमची भाड्याकरूचे गाळे आहेत. इथे चिकन बिर्याणीचे दुकान आहे आणि अशा प्रकारचे सर्व गाळे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो माझं हे दुकान आहे. तर आणखी मी तुम्हाला दाखवतो. असं मोकळं वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही मला सर्वांनी मला सपोर्ट करता याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. असा सपोर्ट करत राहा, छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. धन्यवाद मित्रांनो.